नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 10:45 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर शिवम इतक्यात पडला इथे खाली.
पाणी किती टेंगुळ आलंय.
इकडे बघ हो, टेंगुळ केवढं आलं,
काय करते पप्पा, काय कळतच नाही बापरे.
केवढं टेंगुळ आलं पाहू दे. अरे केवढं टेंगुळ आलं बाळाला पा. हो
इकडे त्याला घ्यायचं आणि तिकडे जाऊ.
चल इकडं बस. अरे हातात पोंगे घालून नाही फिरायचं बाळा, पडून जातं खाली. एकाच जागेवर बसून राहायचं. तू काहून फिरतो? पडला ना तू खाली. ए बस रे, तू पण पडशील तिकडं. बस तिकडं बस.
नाही पडत आता हे बाळा घेऊन या सांगा तर मग पडतो.
आणि इकडे चालू आहे शंकरपाळ्या, रात्रीचे 10:45 वाजता. आणि इकडं आणि काय करते तू येड्यासारखी?
त्याच्यामुळे मी काय करत नाही, त्याच्या ध्यान द्यायला लागत होते. शेवटी जे करते ते करतेच आल्यावर पप्पाच्या भरोसा बरंच नाही करत.
हा तो तिथं गोजाडी टाकेल, तिथं अटकला.
तुमचं ध्यान नाही, तुमचं खायला लक्ष आहे का त्याच्याकडे पण ध्यान द्यायचं ना, पडन काय.
हा
मी कार्टून लावून दिलं तर त्यानंच बंद करेल.
इकडं बस रे बाळा, नीट बस आता, व्यवस्थित बस, पडशील खाली.
काहीच नाही असं भरोसा नाही त्यांच्या भरोसा.
टेंगुळ आलं ना केवढं मोठं. खाऊ दे मग मला. Thank you.
तुमच्या भरोसा दोष पडतो. ध्यान नाही देते पोरांना.
अरे घेऊ नको, त्याचं नको घेऊ, तुझं घे तिकडं वय.
पोर दिदी पाणी पिऊन उघड झोपून घेतो. मला आवाज नाही, लोक झोपले 11 वाजले. खेळायचं टाइम नाही आता, बसून घ्यायचं. झाले माझे 2 घंटे.
तर मित्रांनो काल किती earning झाली ते दाखवायचंच तुम्हाला राहून गेलं. तर नेमकी ते एडिट होताना माझ्याकडून चुकी झाली, कारण एडिट करताना ना ते मला टाकताच नाही आलं आणि मी डायरेक्ट व्हिडिओ बनवून टाकला आणि ते एडिटच ते केलं नाही. तर आज तुम्हाला दाखवतो फायनली किती earning झाली ते. तर कॅश लिमिट फुल झाली 2905 रुपये. आणि ते बघू शकता आज तर 3 लॉक तुटले, चौथ्या लॉकला 4 ऑर्डर लागत होत्या, पण 10 वाजले. तर इकडे बघू शकता तुम्ही 12 तास 46 मिनटं काम केलं आहे, म्हणजे कमीत कमी 13 घंटे काम केलं आहे आज. 710 रुपये earning झाली, 26 ऑर्डर. तर खूप वेळ लागला. तर बघू शकता इथे earning. तर मंडेला 805 झाले आणि मंगळवारी सुट्टी घेतली. मग नंतर नाही, कधी घेतली? बुधवारी सुट्टी घेतली मी. सोमवार मंगळवार केलं, बुधवारी सुट्टी घेतली, गुरुवार शुक्रवार शनिवार. तर काल खूप कमी earning झाली होती. कालची earning आहे पाहिजे तुम्हाला दाखवतो, 657च झाली होती. ऑर्डर पण खूप कमी होत्या, तर 16-15च ऑर्डर केले होते काल. आज जास्त ऑर्डर केलं आहे, तर उद्या अजून ॲड होईन याच्यात 400 रुपये, म्हणजे तर हप्त्याची earning 4218 plus 400 होईल, म्हणजे 4600 होईल. तर आजच्या ऑर्डर बघू शकता तुम्ही. आजच्या ऑर्डर मला खूप 20-20च्याच पडल्या आहे. तर बघू शकता 20 20 रुपये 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 20 रुपये, जास्त 20च्याच ऑर्डर पडले आहे. नंतरून मला संध्याकाळी थोडे मोठमोठे पडले, परत संध्याकाळी परत 20-20च्या चालू झाले, 20 27 33. तर अशा प्रकारे earning झाली. ते संपून जाईन, तुला दीदी देणार नाही बरं का परत, दीदी तुला देणार नाही, ठेवून दे.
तुम्ही काढा ना.
एवढं कशाला काढतोय बाहेर? हा
काढायची.
अजून काय बनवायचं?
अजून नाही काय बनवायचं, नका डोक्याला टेन्शन देऊ. झालं दिवाळी आता. एवढं पीठ होतं शंकरपाळ्या बनवून टाकले.
हा का
तू माहिती आहे का आता कवर बनवायचा
काय बनवायचं?
तुम्हाला काय बरोबर वाटत
संत्री किती राहिले?
पण आज कुठं झाले ते आता झाले रताळे झाले, खिचडी झाली.
संत्री का बरं नाही खाल्ली आज?
आता पपई कापून ठेवले ते का तुम्हाला.
हा का, कुठे पपई?
बाळाचं लय चालत ना पपई पपई.
फ्रीजमध्ये का?
हा पण आता थंड असेल ती, खायची असेल तर खा.
तर पपई याच्यात लय थंड आहे रे, थंड आहे,
मग 7 वाजता कापेल ती,
थंड आहे.
थंड आहे, तू नको खाऊ आता, घे झोपून तू.
7 वाजता कापेल ना आणली लगेच कापायला लागली.
थंड आहे ती जास्त, सर्दी होईन तुला.
सकाळ का होती सकाळी काप ठेवू तुला.
मग काय मिळलं मला?
बाजूला आहे, बाजूला.
बघा मिळलं मला.
हा थांबा थांबा, ते पसारा नका करू, वा बाजूला.
बघा मिळलं.
देखो फायनली पपई खाऊन झाली. आता ठेवतो परत फ्रीजमध्ये. बाळाची वाटेची ठेवली बाळा तुला, बाग आहे
बघायची.
बघायची
आहे आहे तुला ठेवली मी.
बघायची.
बघायची त्याला दाखवा सकाळ काय
हां पाय
छान आहे.
छान आहे, खायची होती पण आता थंड आहे.
माहिती तुला.
लई तोंडाला पाणी येते त्याचे.
असं बघ मम्मी, बघ मम्मी.
अरे बाबा, खाल्ले त्याने तिकडे दोन कापा छोटे छोटे, मी त्याने जागी खाल्ले.
हा. हा का, त्याला आवडते का?
आवडते घेतली आणि पैसे देत होते, उचललं उचललं तर गोळाच उचललं तसं पिशवी टाका तुमचं बाबा म्हणतो, किती काम करते राहिलं का गाई म्हणजे मम्मी येतो का काय आता उचली गोळ्याच.
<laughs>
बघ मम्मी.
हा.
चला झोपून घ्या, 11 वाजले.
बघ दीदी, मी कोण आहे. अरे बाबी.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.